कथा खऱ्या प्रेमाची भाग 21. विकी आणि जान्हवी जेव्हा घरी आले तेव्हा सगळे त्यांची वाटच पाहत होते. दोघांनीही जाऊन मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. सगळे त्यांना पाहून खूप खुश झाले. दोघांचेही चेहरे आनंदाने चमकत होते. त्यांना आनंदात पाहून विभाताईंना खूप आनंद झाला. शेवटी त्यांच्या संसाराची गाडी मार्गाला लागली आहे हे बघून त्यांना समाधान वाटलं. त्यांनी विकी आणि जान्हवीसाठी खूप छान त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून ठेवलेले होते. इतके दिवस बाहेर राहून ते घरच्या जेवणाला तरसले होते. खूप भूक लागली असल्याने दोघेही जेवणावर ताव मारायला लागले. जेवण झाल्यावर बराच वेळ ते सगळ्यांशी गप्पा मारत बसले व त्यांनी काढलेले फोटो सर्वांना दाखवले. नंतर दोघेही खूप थकलेले असल्यामुळे दिवसभर आराम केला. आई, बाबा व मावशी काका यांना एका लग्नाला जायचं असल्याने ते तयार होऊन निघाले. जान्हवी व विकी थकलेले असल्यामुळे त्यांनी त्या दोघांना जास्त आग्रह केला नाही, पण ते राजला सोबत घेऊन गेले. रात्री अचानक वातावरण बदलले व मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे आईने विकीला फोन करून सांगितलं की ते आज त्या नातेवाईकाकडेच मुक्काम करणार आहेत व सकाळी घरी येतील. खूप मुसळधार पाऊस कोसळत असल्याने विकीनेही त्यांना सेफली तिकडेच थांबायला सांगितलं. विकी जेव्हा रूममध्ये आला तेव्हा जान्हवी रूममध्ये नव्हती. तो तिला इकडे तिकडे शोधू लागला, पण ती कुठेच नव्हती. घरातही कुणीच नव्हतं, त्यामुळे ती इतर कुणाच्या रूममध्येही असण्याची शक्यता नव्हती. बाहेर मुसळधार पाऊस सुरू होता, त्यामुळे त्याला वाटलं की जान्हवी बाहेर पावसात कशाला जाईल. तरीही तो एकदा चेक करण्यासाठी गेला, पण जान्हवी त्याला बाहेरच सापडली. ती घरासमोरच्या गार्डनमध्ये उभी राहून मस्त पावसात भिजत होती. तो मंत्रमुग्धपणे तिच्याकडे पाहत हळूहळू तिच्याजवळ गेला. तिचा ड्रेस ओला झाल्यामुळे तिच्या अंगाला चिटकला होता. तिच्या ओल्या केसांमधून पाणी खाली गळत होतं. त्या ओल्या केसांमुळे ती अजूनच आकर्षक दिसत होती. थंड हवेमुळे तिचे ओठ थरथरत होते. आपले दोन्ही हात पसरून डोळे बंद करून ती वरती आकाशाकडे पाहत पावसाचे थेंब आपल्या चेहऱ्यावर झेलत होती व जागेवरच गोल फिरत पाऊस एन्जॉय करत होती. जान्हवीला तसं भिजताना पाहून विकी स्वतःला विसरला व त्याची पावले कधी तिच्याकडे वळली ते त्यालाही समजलं नाही. त्याने मागून जाऊन तिला मिठी मारली व तिच्या उघड्या खांद्यावर किस करायला सुरुवात केली. अचानक पकडल्याने जान्हवी डचकली. त्याने तिला कमरेला पकडून स्वतःकडे ओढलं. ती त्याच्या मजबूत छातीवर जाऊन आदळली. तिचं भिजलेलं रूप त्याला वेड लावत होतं. विकीच्या स्पर्शाने जान्हवी मोहरली होती. तो तिचा चेहरा निहाळत तिचं सौंदर्य आपल्या डोळ्यांनी पित होता. पाण्याचे थेंब तिच्या कपाळावर, गालांवर, ओठांवर किस करत होते. त्याने थंडीमुळे थरथरणाऱ्या तिच्या भिजलेल्या ओठांकडे पाहिलं. मग हळूवारपणे आपला चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ आणला. त्याचे गरम श्वास चेहऱ्यावर जाणवताच तिने पटकन आपले डोळे बंद केले. त्याने तिचा एक हात आपल्या हातात घेतला होता व दुसऱ्या हाताने तिने त्याचा शर्ट घट्ट पकडला होता. त्याने तिचा चेहरा आपल्या नाकाने कुरवाळायला सुरुवात केली. त्या स्पर्शाने ती धुंद झाली होती.
तिच्या सुंदर चेहऱ्याकडे बघत त्याने तिच्या दोन्ही गालावर किस केलं. तिचं डोकं सुन्न व्हायला लागलं होतं. त्याचा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. तिचे भिजलेले ओठ आता जास्तच थरथरायला लागले होते. तो तिच्या त्या कोमल ओठांकडे बघून गालात हसला. तो आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवणार इतक्यात ती लाजून बाजूला झाली. पण त्याने तिचा हात पकडला व तिला स्वतःकडे ओढलं. तिची पाठ त्याच्यावर आदळली. त्याने तिच्या कमरेला आपल्या हातांनी विळखा घातला आणि तिचे ओले केस एका बाजूला केले. त्याचे गरम श्वास तिच्या अंगावर रोमांच उभे करत होते. हृदयाची गती कमालीची वाढली होती. विकी, मला थंडी वाजते, ती कशीबशी बोलली व आपल्या फुललेल्या श्वासांवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करायला लागली. त्याने तिला अजून जवळ ओढलं व काही न बोलता तिच्या मानेवर किस करायला सुरुवात केली. त्याचे हात तिच्या कमरेवर फिरत होते. तिने शहारून त्याच्या हातावर आपले हात ठेवले. त्याने तिला स्वतःकडे वळवलं व पुन्हा तिची मान आपल्या ओठांनी कुरवाळायला लागला. त्याच्या मनात तिच्याविषयी ओढ वाढतच होती. त्याच्या स्पर्शाने तीही बेधुंद होऊन त्याला बिलगली. तिने आपले हात त्याच्या गळ्याभोवती टाकले व त्याला अजून जवळ ओढलं. त्यामुळे तो शहारला. त्याचे हात तिच्या शरीरावरून फिरायला लागले. त्याने तिचे केस मागे करत तिचा चेहरा वर केला व आपले ओठ तिच्या मुलायम ओठांवर क्रश केले. तो खूप आवेगाने एकमेकांना किस करत होते. जसं काही आधी कधीच एकमेकांना किस केलंच नव्हतं. ते दोघेही आता आउट ऑफ कंट्रोल झाले होते. दोघांच्याही शरीरात व मनात आग भडकली होती. त्याने तिला आपलं तोंड उघडायला भाग पाडलं व तिला डीप किस करायला सुरुवात केली. श्वास कमी पडू लागल्यानंतर दोघेही बाजूला झाले. त्याने तिला आपल्या मिठीत घेतलं. तिने आपले डोकं त्याच्या छातीवर टेकवलं. दोघेही जोराने श्वास घेत होते. दोघेही तो क्षण एन्जॉय करत होते. पाऊस कमी होण्याऐवजी वाढतच चालला होता. तो तिच्या मानेवर आपल्या ओठांनी बाईट करत होता. विकी, मध्ये चला ना, पाऊस खूप वाढला आहे, आपण दोघंही आजारी पडू, ती आपले श्वास नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत म्हणाली. पण तो अजूनही तिच्यामध्ये हरवलेला होता. तिला ठाऊक होतं की तो तिला सहजासहजी सोडणार नाही. पण ते असेच पावसात भिजत राहिले तर आजारी पडण्याची शक्यता होती. तिला एक युक्ती सुचली. तिने हळुवारपणे त्याच्या मानेवर आपले ओठ फिरवले. त्याच्या अंगावर सरकन काटा आला. आपल्या चवड्यावर उभी राहत तिने त्याच्या कानावर चावा घेतला. आऊच! त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. त्याने शॉक होऊन तिच्याकडे पाहिलं. तिचा प्लॅन यशस्वी झाला होता व संधी मिळताच ती हसत तिथून पळाली. तोही गालात हसत तिच्या मागे धावायला लागला. गार्डनमध्ये इकडून तिकडे पळत ती शेवटी आत गेली. तोही तिच्या मागे आत गेला. ती पायऱ्यांवरून त्यांच्या रूमकडे निघाली. जानू, जपून, पायऱ्यांवरून जपून चल, तो काळजीने म्हणाला. कारण ती पूर्ण ओली होती. त्यात ती पळत वर निघाली होती. तिने आपल्या पळण्याचा वेग कमी केला व गालात हसत ती आपल्या रूममध्ये गेली. तोही तिच्या मागे रूममध्ये गेला. पण जान्हवी तिथे नव्हती. त्याने बघितलं की बाथरूमचा दरवाजा बंद आहे. जानू, प्लीज दरवाजा उघड ना, मलाही चेंज करायचं आहे, तो दरवाजा वाजवत म्हणाला.
विकी, थोडं थांबा ना, मी चेंज करते, ती आतून म्हणाली. तो थंडीने कुडकुडत होता, कारण तो खूप भिजलेला होता. इतक्यात दरवाजा उघडण्याचा आवाज आला. जान्हवी नाईट ड्रेस घालून बाहेर आली. विकी तिच्याकडे पाहतच राहिला. तो ड्रेस विकीने तिला गिफ्ट केला होता. तो नाईट ड्रेस स्लीवलेस होता व गुडघ्याच्या वर येत होता. त्यातून तिचे गोरे पाय दिसत होते. तिने विकीकडे टॉवेल दिला व त्याला बाथरूममध्ये चेंज करायला पाठवलं. तो चेंज करून बाहेर आला. त्यावेळी जान्हवी आरशासमोर उभी राहून आपले केस व्यवस्थित करत होती. त्याने तिच्या जवळ जाऊन तिच्या कमरेभोवती आपल्या हातांचा विळखा घातला. आपल्या पोटात उडणाऱ्या फुलपाखरांकडे दुर्लक्ष करत तिने त्याच्याकडे वळून टॉवेल घेऊन त्याचे ओले केस पुसले. तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी कॉफी बनवून आणते, ती म्हणाली. तिलाही खूप थंडी वाजत होती, त्यामुळे तिलाही कॉफी पिण्याची इच्छा झाली होती. ती किचनमध्ये कॉफी बनवायला गेली. रूममध्ये एकटं बसून राहण्यापेक्षा विकी तिच्या मागे किचनमध्ये गेला. किचनमध्ये जान्हवी कॉफी बनवत होती व विकी दरवाजात उभा राहून आपल्या सुंदर पत्नीकडे प्रेमाने बघत होता. तिचे क्यूट एक्सप्रेशन्स न्याहाळत होता. तो तिथे आल्याची जाणीव होताच तिने त्याच्याकडे बघितलं व स्माईल दिली. तिने कॉफी बनवून दोन मगमध्ये ओतली व ते मग आपल्या हातात घेतले. ती कॉफी घेऊन ते परत आपल्या रूममध्ये गेले. सोफ्यावर एकमेकांजवळ बसून ते गप्पा मारत कॉफी प्यायला लागले. कॉफी पिऊन झाल्यावर त्याने तिला उचलून घेतलं व बेडकडे नेलं. तिने आपलं डोकं त्याच्या खांद्यावर ठेवलं. ती खूप थकलेली होती, दिवसभराच्या प्रवासामुळे आणि पावसात मस्ती केल्यामुळे. पण त्याने तिला गिफ्ट केलेल्या शॉर्ट नाईटीमध्ये बघितल्यापासून त्याला परत तिच्याबरोबर रोमॅन्स करण्याची इच्छा जागृत झाली होती. विकी, तुम्ही थकले नाहीत का? मला तर थकव्यामुळे झोप येते, ती आळस देत म्हणाली. आताच नाही जानू, मला अजून माझ्या बायकोसोबत रोमॅन्स करायचा आहे, तो नॉटीली म्हणाला. तिने त्याच्या डोळ्यात बघितलं. त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी खूप सारं प्रेम आणि काळजीही होती. तिलाही त्याच्याविषयी खूप ओढ वाटत होती, पण लाजेमुळे तिने रोमॅन्ससाठी कधीही स्वतःहून पुढाकार घेतला नाही. पण आज मात्र ती त्याच्या डोळ्यांमध्ये पूर्णपणे हरवली होती. त्याने तिला बेडवर उतरवलं. तिने पुढं सरकून त्याचा चेहरा आपल्या हातांनी टच केला व त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. हे सगळं इतकं अचानक झालं की तो शॉकच झाला. तिने त्याला कधीही स्वतःहून किस केलं नव्हतं. नेहमी तो स्वतःच पहिल्यांदा किस करायचा व ती त्याला साथ द्यायची. तो अजूनही स्तब्ध उभा होता. तिला जाणवलं की विकी तिला प्रतिसाद देत नाहीये. तिने चेहरा बाजूला करून त्याच्याकडे बघितलं, पण दुसऱ्या क्षणी त्याने पुन्हा आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवले. पुन्हा ते एकमेकांमध्ये हरवून गेले. त्याने तिच्या ओठांवर मनसोक्त किस करत आपले ओठ तिच्या गालांवरून तिच्या मानेवर नेले. तिच्या मानेवर, गळ्याभोवती, खांद्यावर किस करून त्याने परत तिच्या ओठांना आपल्या ओठांमध्ये बंदिस्त केलं. तिच्या ओठांना चघळत तो खाली झोपला व तिला आपल्या अंगावर ओढलं. तो आता खाली व जान्हवी त्याच्या अंगावर होती.
जान्हवीने त्याला किस करायला सुरुवात केली. तिने स्वतः पुढाकार घेत त्याच्या मानेवर, चेहऱ्यावर, गळ्यावर व छातीवर आपले ओठ फिरवायला लागली. त्यालाही आपल्या प्रेमाच्या वर्षावात चिंब भिजवायला लागली. बाहेर पावसाला उधाण आलं होतं व आत त्यांच्या प्रणयाला उधाण आलं होतं. विकी जान्हवीचं बोल्ड रूप पहिल्यांदाच पाहत होता. तो तिचा मादक स्पर्श बेधुंद होऊन डोळे बंद करून एन्जॉय करत होता. तिने त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवले व त्याला पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. आता विकीने पुन्हा कूस बदलली व तिला खाली झोपवून तिच्या अंगावर येत प्रेमाने कुरवाळू लागला व दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवून गेले. त्यांची एकमेकांबद्दलची ओढ आणि प्रेम वाढतच चाललं होतं. दुसऱ्या दिवशी सूर्याची किरणं चेहऱ्यावर पडल्यामुळे जान्हवीला जाग आली. तिने इरिटेट होत विकीच्या छातीत आपला चेहरा लपवला. ती अचानक जवळ आल्याने विकीला जाग आली. त्याने डोळे उघडले तेव्हा त्याला समोर जान्हवीचा क्यूट चेहरा दिसला. त्याला तिचा चेहरा असाच आयुष्यभर आपल्याजवळ बघायचा होता. खिडकीतून थंड हवा आत येत होती. तिचे केस उडत तिच्या चेहऱ्यावर येत होते व तिच्या चेहऱ्याला लपवत होते. त्याने आपला हात पुढे करून तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला केले. त्याच्या अलगद झालेल्या स्पर्शाने तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. त्याने हळुवारपणे तिच्या गालांवरून आपला हात फिरवला. जान्हवीने हळुवारपणे डोळे उघडले आणि त्याच्या ब्राऊन डोळ्यांमध्ये हरवून गेली. त्याने तिच्या ओठांवर किस करत तिला गुड मॉर्निंग विश केलं. तिने लाजत आपला चेहरा त्याच्या छातीत लपवला. काही वेळाने दोघंही तयार होऊन खाली आले. तोपर्यंत बाकी सगळेही घरी पोहोचले होते. विकी व जान्हवी खाली आल्यावर ते सगळे एकत्र नाश्ता करायला बसले. ते सगळे गप्पा मारत नाश्ता करत होते. नाश्ता झाल्यावर विकी व राज मीटिंगसाठी लवकर निघून गेले. दुसऱ्या दिवशी विकीचा बर्थडे होता. सगळी मंडळी आता विकीच्या बर्थडे सेलिब्रेशनची प्लॅनिंग करण्यासाठी चर्चा करायला लागले. जवळजवळ अर्धा तास चर्चा केल्यानंतर त्यांनी ठरवलं की यावेळी विकीला बर्थडे सरप्राईज द्यायचं. त्याला दिवसभर कुणीच विश करायचं नाही. सगळ्यांनी त्याचा बर्थडे लक्षात नसल्याचं नाटक करायचं व संध्याकाळी त्याला सरप्राईज पार्टी द्यायची. सगळे यावर सहमत झाले. त्यांनी राजलाही फोन करून आपल्या प्लॅनमध्ये सहभागी करून घेतलं. आता ते सगळे सेलिब्रेशनच्या तयारीला लागले. जान्हवी दिवसभर बऱ्याच गोष्टी अरेंज करण्यात बिझी होती. दिवसभर तिचं विकीशी बोलणंही झालं नव्हतं. तिला आता त्याचा आवाज ऐकण्याची इच्छा झाली. तिने त्याला फोन केला, पण विकी मीटिंगमध्ये बिझी असल्याने त्यांचं जास्त काही बोलणं झालं नाही. संध्याकाळी जेव्हा विकी ऑफिसमधून घरी आला तेव्हा जान्हवी आईबरोबर बाहेर गेली होती. तिला विकीसाठी सरप्राईज गिफ्टही घ्यायचं होतं. त्यांना घरी परतायला बराच उशीर झाला, म्हणून ते बाहेरच जेवण करून आले. तोपर्यंत विकीही जेवण करून झोपला होता. त्याला जान्हवीसोबत वेळ घालवायचा होता, पण दिवसभर थकल्यामुळे त्याला लवकरच झोप लागली. जान्हवी आपल्या रूममध्ये आली व चेंज करून बेडवर त्याच्याजवळ जाऊन बसली. तो दिवसभर थकलेला असल्याने तिने त्याला डिस्टर्ब केलं नाही. ती पुस्तकं वाचून टाइमपास करत 12 वाजण्याची वाट पाहत बसली.
रात्री 12 वाजले. विकीचा बर्थडे सुरू झाला होता, पण ठरल्याप्रमाणे त्याला कुणीही विश करायला आलं नाही. जान्हवीने त्याची झोपमोड न करता हळुवारपणे त्याच्या कपाळावर आपले ओठ टेकवले व खूप हळू आवाजात तिने त्याला हॅपी बर्थडे विकी म्हणून विश केलं. त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करून ती त्याला बिलगून झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सूर्याची किरणं चेहऱ्यावर पडल्यामुळे विकीला जाग आली. त्याने डोळे उघडले. त्याचा एक हात नम झाला होता. त्याने वळून बघितलं तर जान्हवी त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपलेली होती. तिच्याकडे पाहून तो गालात हसला. तो जेव्हा कधी तिच्या गोड चेहऱ्याकडे बघायचा त्याला ती दरवेळी अजून जास्त आकर्षक वाटत होती. ती खूप शांतपणे झोपलेली होती. त्याच्या हालचालींमुळं जान्हवीला जाग आली. गुड मॉर्निंग जानू, तो तिच्या कपाळावर किस करत म्हणाला. गुड मॉर्निंग, ती त्याला स्माईल देत म्हणाली. त्याला वाटलं की जान्हवी आता आपल्याला बर्थडे विश करेल, पण ती उठली व बाथरूमकडे जायला लागली. विकी थोडा उदास झाला की जान्हवीला त्याचा वाढदिवस लक्षातच नाही आहे. अरे मी हे कसं विसरले, ती परत वापस येत म्हणाली. आता त्याला आनंद झाला. त्याला वाटलं की जान्हवीला आठवलं की आज त्याचा बर्थडे आहे, पण ती मात्र कपाटाकडे गेली. मी माझे कपडे घ्यायला विसरले होते. तिने कपाट उघडून अबोली रंगाचा अनारकली काढला व बाथरूममध्ये गेली. विकी आता नाराज झाला, पण त्याने जान्हवीला तसं दाखवलं नाही. तो तयार होऊन खाली नाश्ता करायला आला. जान्हवी माझा बर्थडे विसरली तर काय झालं? आई माझा बर्थडे कधीच विसरत नाही. आई मला नक्कीच विश करेल. ते नाश्ता करायला बसले. त्याने आईकडे पाहून स्माईल केली. त्याला वाटलं आई आता आपल्याला विश करेल, पण त्याला विश करण्याऐवजी आईने त्याला गुड मॉर्निंग विश केलं. काय झालं विकी बेटा, आज स्वारी खूप खुश दिसत आहे, आई हसत म्हणाली. विकी तुझा चेहरा तर आनंदाने चमकतोय, काय झालं आम्हालाही सांग, आज काही स्पेशल आहे का? मावशी म्हणाल्या. बाबा व काकाही गालात हसत सगळं ऐकत होते. म्हणजे माझी पूर्ण फॅमिलीच माझा बर्थडे विसरली आहे, तो खोटं हसत मनात म्हणाला. त्याने नाश्ताही व्यवस्थित केला नाही. तो उदास झाला होता. तसाच उठून त्याने जान्हवीला व इतर सर्वांना बाय केलं व ऑफिसला गेला. राजही त्याच्यासोबत ऑफिसला गेला. तो बाहेर गेल्यावर सगळे रिलॅक्स झाले. विकीचा उतरलेला चेहरा पाहून त्यांना वाईटही वाटत होतं व त्याला सरप्राईज देण्याची एक्साइटमेंटही होती. रस्त्यात विकीने राजलाही हिंट देऊन सांगण्याचा प्रयत्न केला की तो काहीतरी विसरतोय, पण राज मुद्दाम त्याला काहीच न समजल्याचं नाटक करत होता. इकडे जान्हवी आणि इतर सगळे सेलिब्रेशनच्या तयारीला लागले. विकीला आश्चर्य वाटत होतं की त्याच्या एकाही मित्राने, इतकंच काय ऑफिसमध्येही कुणी त्याला विश केलं नव्हतं, कारण राजने विकीच्या मित्रांना आणि ऑफिसमध्येही सर्वांना सरप्राईजबद्दल सांगून ठेवलं होतं. दुपारी जान्हवीने विकीला फोन केला. विकीला वाटलं की जान्हवीला आठवलं की आज काय आहे, पण तिने त्याने लंच केलं की नाही हे विचारलं. त्यामुळे त्याने शेवटी हे स्वीकारलं की आज त्याचा वाढदिवस आहे हे कुणाच्याही लक्षात नाही आहे.
तो खूप चिडचिडा झाला होता. सॉरी विकी, मला ठाऊक आहे की सध्या तुम्हाला खूप वाईट वाटतंय, पण I promise, संध्याकाळी जेव्हा तुम्ही घरी याल तेव्हा तुम्ही खूप आनंदी होताल. हा बर्थडे तुमचा आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट बर्थडे असेल, जान्हवी मनात म्हणाली व सरप्राईजच्या तयारीत बिझी झाली. विकी दिवसभर खूप बोर झाला होता. संध्याकाळी तो आपल्या कारमध्ये बसला व घरी निघाला. वाटेत त्याने बघितलं की एक छोटा मुलगा गुलाबाची फुलं विकत होता. ती फुलं विविध रंगांची, खूप फ्रेश व टवटवीत होती. त्या फुलांकडे पाहून त्याला जान्हवीची आठवण आली. जान्हवीला गुलाबाची फुलं खूप आवडतात, म्हणून त्याने ती फुलं विकत घेण्याचं ठरवलं. तो जान्हवीवर नाराज होता, पण दिवसभरात त्याचा राग थोडा कमी झाला होता. त्या छोट्या मुलाला फुलं विकताना पाहून त्याला वाईट वाटलं. साहेब, फुलं घ्या ना, माझी आई आजारी आहे, तिला औषधं आणण्यासाठी मला पैशांची गरज आहे. 10 रुपयांना एक फूल आहे, तो मुलगा विनवणी करत म्हणाला. ही सगळी फुलं कितीची आहेत? त्याने विचारलं. त्या छोट्या मुलाला आपल्या आईची किती काळजी आहे हे पाहून त्याला त्या मुलाचं कौतुक वाटलं. तो मुलगा बोटांवर मोजायला लागला. त्याला तसं करताना पाहून विकी गालात हसला. त्याने आपल्या खिशातून नोटांचा एक बंडल काढला व त्याला दिला व ती सगळी फुलं घेतली. पण साहेब, हे तर खूप जास्त पैसे आहेत, तो निरागसपणे म्हणाला. हे तुझ्या आईच्या औषधांसाठी व तुझ्या शिक्षणासाठी आहेत. त्या मुलाची आई तिथेच बाजूला झाडाला टेकून बसलेली होती. तो मुलगा विकीला तिथे घेऊन गेला व ते पैसे आपल्या आईकडे दिले. ती बाई खरंच आजारी दिसत होती. विकीची उदारता व दुसऱ्यांना मदत करण्याचा स्वभाव पाहून त्या बाईने विकीला खूप आशीर्वाद दिले. विकीने ती फुलं घेऊन कारमध्ये ठेवली व तो घराकडे निघाला. एक छोटा मुलगा आपल्या आईची इतकी काळजी घेऊ शकतो, मग मी उगाच माझ्या फॅमिलीवर छोट्याशा कारणासाठी नाराज झालो होतो. काय झालं जर जान्हवी, आई आणि घरातील सगळे माझा बर्थडे विसरले? जर ते विसरले होते तर मी नाराज होण्याऐवजी त्यांना आठवण करून द्यायला हवी होती. त्याला ठाऊक होतं की त्याची फॅमिली त्याच्यावर किती प्रेम करते ते. त्यामुळे त्याने नाराजी सोडून आपला मूड ठीक केला व घरी जाऊन त्यांना आठवण करून देण्याचं ठरवलं की आज त्याचा वाढदिवस आहे. त्याला आता आईला व जान्हवीला भेटण्याची घाई झाली होती. त्याने कार घरापुढे पार्क केली व सगळी गुलाबाची फुलं घेऊन आत गेला. तो बेल वाजवायला लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की दरवाजा उघडाच आहे, फक्त लोटलेला आहे. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने हळुवारपणे दरवाजा लोटला व आत गेला. आत सगळा अंधार व शांतता होती. हळूहळू त्याला टेन्शन यायला लागलं. घरातील सगळी मंडळी कुठं गेली? घरात असा अंधार का आहे? त्याने ती फुलं एका बाजूला ठेवली. इतक्यात त्याला पाठीमागून पैजणांचा आवाज आला. त्याला वाटलं की त्याला भास होतोय की काय, पण तोच आवाज परत आला. जान्हवी, तू आहेस का? त्याने आवाज दिला. तिने मागून येऊन त्याच्या डोळ्यांवर एक मऊ कपड्याची पट्टी बांधली व त्याचा हात आपल्या कोमल हातात पकडला.
जान्हवी, काय चाललंय हे सगळं? तो चकित होत म्हणाला. श्श विकी, फक्त 2 मिनिटं, तुम्हाला लगेच कळेल. तिने त्याला हॉलच्या मधोमध नेऊन उभे केले. तिने त्याच्या डोळ्यावरची पट्टी काढली. पट्टी बांधल्यामुळं त्याला आधी अंधुक दिसत होतं. नंतर स्पष्ट दिसायला लागल्यावर त्याने सभोवताली पाहिलं आणि तो थक्कच झाला. तो संपूर्ण हॉल खूप सुंदर लिलीच्या फुलांनी सजवलेला होता. सगळीकडे सुंदर लाईट लावलेले होते. मधोमध भिंतीला एक खूप मोठा हार्टचा आकार चिटकवलेला होता, ज्यावर चमकीने हॅपी बर्थडे विकी असं लिहिलेलं होतं. त्याला एका वेगळ्याच जगात आल्याचा भास होत होता. जागोजागी गुलाबाच्या पाकळ्यांनी डेकोरेशन केलेलं होतं. तो संपूर्ण हॉल रोषणाईने चमकत होता. छताला खूप सारे बलून चिटकवलेले होते. समोर एक मोठा त्याचा आवडता चॉकलेट केक ठेवलेला होता. त्याचे मित्र, त्याच्या ऑफिसचे लोक, नातेवाईक सगळे तिथे हजर होते. समोर आई-बाबा उभे होते. Happy birthday my dear son, आईबाबांनी सोबतच त्याला विश केलं. त्याने जाऊन आईबाबांचा आशीर्वाद घेतला. त्यांना आनंदाने मिठी मारली. त्याचा सगळा रुसवा गायब झाला होता. त्याचा चेहरा आनंदाने चमकायला लागला होता. मावशी, काका व राजनेही त्याला गळ्यात पडत हॅपी बर्थडे विश केलं. त्याचे डोळे आता जान्हवीला शोधत होते आणि ती त्याला दिसली. गुलाबाच्या फुलांचा गुच्छ हातात घेऊन ती गोड स्माईल करत समोरच उभी होती. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.